नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कवळे. आज आपण दिव्यामध्ये खर्डी गावामध्ये आलेलो आहोत. रिक्षा चालक मालक आहे, सत्यनारायणची पूजा आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आई गावदेवी रिक्षा चालक मालक संघटना खार्डी फडकेपाडा यांच्या वतीने हे चौथं वर्ष आहे की सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली जाते. आणि आपण पाहू शकतो, गर्दीच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर पंचक्रोशीतील सर्व प्रत्येक गावातला प्रत्येक भाविक भक्त आई गावदेवी चरणी दर्शनासाठी येतो आणि त्याचंच औचित्य की सत्यनारायणाची महापूजा, त्या निमित्ताने मोठ्या संख्येने इथे आपण भाविक भक्त आपण पाहतो येतो आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातात. जवळजवळ 2,500 ते 3,000 भाविक भक्त इथे भोजन प्रतिभोजन देखील करतात आणि आईचा आशीर्वाद घेऊन गुण्या गोविंदाने आपल्या घरी परत जातात.
नवीन वर्षाच्या वाटचालीसाठी रिक्षा चालकांसाठी काय सांग?
रिक्षा चालक जर आपण माझ्या पाठीमागे एक पाहिलं, एक दोन बॅनर आहेत की प्रामाणिक रिक्षावाला. आज आई गावदेवी रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळी संघटना स्थापन झाली आणि त्यातून दिवा स्टेशनवरून येणारे जे प्रवासी आहेत ते प्रवासी काही वस्तू नकळत रिक्षामध्ये चुकून विसरून जातात. मग त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने देखील आढळलेले आहेत, मोबाईल आहेत, आपले बॅग्स आहेत, महत्वाचे डॉक्युमेंट्स देखील आहेत. हे असे सर्व डॉक्युमेंट्स विसरलेले होते, परंतु ते त्या प्रवाशापर्यंत सुखरूप जसेच्या तसे कुठल्याही प्रकारचा त्याच्यातला ढवळाढवळ न करता प्रत्येक प्रवाशापर्यंत ते आम्ही परत पोहोचवलेले आहेत. हा प्रामाणिकपणा देखील ह्या संघटनेच्या माध्यमातून आई गावदेवी रिक्षा चालक मालक संघटना खार्डी फडकेपाडा हे सर्व रिक्षा चालक आणि मालक आहेत, त्यांनी देखील एक मोठा महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये एक आदर्श घडवून दिलाय की रिक्षा चालक देखील प्रामाणिकपणे प्रेक्षकाची किंवा प्रवाशांची जी विसरलेली वस्तू परत देत आहेत.
मध्ये आपला रिक्षाचा स्टँडचा प्रॉब्लेम होता, तो पोहोचला गेला आहे.
हा, तो जवळजवळ सुटण्याच्या मार्गावर आलेला आहे, कारण थोडासा जागेचा देखील विषय आहे. आम्ही जागे मालकांशी चर्चा केलेली आहे. पुढे देखील आम्ही RTOशी देखील आम्ही चर्चा आमच्या सुरू आहेत, त्यांना आम्ही लेटर देखील दिलेले आहेत. परंतु आता इलेक्शनचा कालखंड असल्यामुळे थोडासा कारभार थांबलेला आहे आणि कदाचित या 6 महिन्यापर्यंत तो देखील लवकरात लवकर सुटेल देखील.
अशा प्रकारे आपण बघू शकता जी गर्दी आहे, सगळे गावकरी एकत्र होऊन हा उत्सव मनवला जातो. गेल्या 4 वर्षापासून सतत Maharashtra Gaurav News तर्फे आपण पोचवत आहोत. न्यूज तर्फे आपण बघू शकतात, गावकरी जे एकत्र आले, महाप्रसादाचं आयोजन असतो.